अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तुमचं ओम स्वामी समर्थ या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत की स्वामी सगळ्या गोष्टींचा हिशोब ठेवतात. तुम्हाला ज्यां ज्या लोकांनी त्रास दिला आहे, तुम्हाला मुद्दामून खूप वाईट बोललेत किंवा कुठल्याही गोष्टीचा, सगळ्या गोष्टींचा स्वामींकडं हिशोब असतो. प्रत्येक व्यक्तीचा त्याच्या कर्माचा हिशोब स्वामी ठेवतात. त्यामुळं आपण घाबरायचं कारण नाही. ह्या जगात बघा कसं असतं, काही लोकांना आपण फक्त त्यांच्या कामापुरते छान वाटतो, त्यांचं काम झाल्याच्या नंतर ते आपल्याला लांब करतात किंवा आपल्याला इग्नोर करतात. तर ह्याच्यात त्यांचा दोष नाही आहे, तर तो आपला दोष आहे की आपण त्यांच्यावर खूप विश्वास टाकला आणि त्यांनी आपला विश्वासघात केला. तर ह्या गोष्टींचा सुद्धा हिशोब स्वामी ठेवतात. त्यामुळं अशा व्यक्तींपासून थोडंसं लांब राहायचं आणि आपल्या आयुष्यात आपल्यावर नितांत जी प्रेम करतात त्या व्यक्तींना आपण वेळ द्यायचा. जे ज्या व्यक्ती आपल्यावर खूप प्रेम करतात, आपल्या मनापासून आपलं मानतात, त्या व्यक्तींवरती तुम्ही पण प्रेम करा, आपलं माना, त्यांना वेळ द्या, ना की तुमचा फक्त कामापुरता उपयोग करतात अशा लोकांना जवळ करा. आपलं आपलं नशीब आपणच बदलू शकतो. ह्या जगात तेवढी आपल्याला ताकद आहे, ही स्वामींनी आपल्याला ताकद दिली आहे की आपण आपलं नशीब बदलू शकतो. त्यामुळं आपण ना आयुष्यात घाई गडबडीत कुठलेच निर्णय घ्यायचे नाहीत. शांतपणे शांत चित्तेने आपले निर्णय घ्यायचे. डबल क्रॉस करायचं, चेक करायचं की आपण जो निर्णय घेतला आहे तो निर्णय आपल्यासाठी योग्य आहे का, बरोबर आहे का. तर ह्या गोष्टीकडं आपण लक्ष ठेवायचं. त्यामुळं आपले निर्णय चुकत नाहीत आणि आपलं आयुष्य सुंदर होतं. जर आपला एक निर्णय चुकला तर आपल्या आयुष्यात आपण जे कमवलं आहे ते पण नष्ट व्हायला एक मिनिट लागत नाही. त्यामुळं निर्णय घेताना शांतपणे शांतचित्तेने निर्णय घ्यायचा आणि गरज असेल तिथंच आपण लोकांना किंमत द्यायची किंवा गरज असेल तिथंच आपण जायचं किंवा आपल्याला बोलवलं तरच आपण जायचं. आपण बळत जायचं नाही कुणाच्याही घरी, मग ते कोणीही असोत. ज्या ठिकाणी आपली गरज नाही तिथं आपण अजिबात थांबायचं नाही. त्यामुळं आपली किंमत कमी होते, लोकं आपल्याकडं वेगळ्या दृष्टीनं बघतात. असं त्यांना वाटतं की आपल्याला काहीच काम नाही आहे, आपण जेव्हा बोलू तेव्हा ते आपल्या दारात येतात, ह्याला बिनकामी आहे, हा आपल्याकडे येऊन बसतो. मग त्यामुळं गरज असेल तिथंच जा, नाही तिथं तुम्ही जाऊ नका.
आणि खोटी शपथा वाहतात लोक. आपण कुठलंही काही खरं खोटं विचारायला गेलं की देवाची पण खोटी शपथ वाहतात. अशा लोकांपासून तुम्ही लांब राहा, कारण ही लोकं देवाचं होऊ शकत नाहीत तर ती आपली काय होणार? आपण त्यांच्यावरती कसा विश्वास ठेवायचा? त्यामुळं अशा शपथा घेणाऱ्या लोकांपासून तुम्ही चार हात लांब राहा. तुम्ही असं केलं तर तुम्ही आयुष्यामध्ये सुखी, समाधानी आणि आनंदी होऊ शकता. तुमचा कोणीही विश्वासघात करू शकत नाही. आणि कोणासाठीही तुम्ही उपलब्ध राहू नका. छोट्या मोठ्या गोष्टींसाठी तुम्हाला बोलवलं की तुम्ही लगेच जाऊ नका, का तर त्या लोकांचा असा ग्रह होतो की तुम्ही रिकामे आहात आणि तुम्ही बोलवलं की येता, त्यामुळं त्यांना तुमची किंमत राहत नाही. त्यामुळं स्वतःची किंमत वाढवायची असेल तर तुम्ही कोणासाठीही कायम उपयोगी राहू नका. जेव्हा तुम्हाला वेळ असेल तेव्हा तुम्ही नक्कीच त्यांच्या कामात मदत करू शकता, पण तुम्ही स्वतःचे काम सोडून इतरांना मदत करायला जाल, इतरांची कामं करायला जाल तर ह्याच्यामध्ये तुमचं नुकसान होतं. लोकं तुमच्याकडं रिकामटेकडे अशा दृष्टीने बघतात. त्यामुळं तुम्ही कधीही घाई गडबडीमध्ये कोणाच्याही घरी जाऊ नका, न बोलवता जाऊ नका, कोणासाठीही हमेशा उपलब्ध राहू नका आणि मन शांत ठेवा. मन शांत ठेवल्यामुळे तुमचे सर्व प्रश्न सुटण्यास मदत होते. का तर घाई गडबडीत घेतलेला निर्णय कधीही चांगला नसतो किंवा तो तुम्हाला वाईट मार्गावरती घेऊन जातो. त्यामुळे मन शांत असताना, स्वामींचं नामस्मरण करत असताना तुम्ही कुठलाही निर्णय शांत मनाने घेऊ शकता. त्यामुळं स्वामींचं नामस्मरण कायम ठेवायचं. तुम्हाला मार्ग सापडत नसतील तर स्वामींना साकडं घालायचं, स्वामी महाराज माझा असा असा प्रॉब्लेम आहे, तुम्ही ह्याच्यामधून मला बाहेर निघण्यास मदत करा, मला कुठल्याही रूपात येऊन तुम्ही मला मार्गदर्शन करा. तर हे तुम्ही केल्याच्यानंतर तुमचे बहुतांशी निर्णय बरोबर होतात आणि तुमच्या आयुष्यात येणारे दुःख अडचणी टाळण्यास मदत होते. अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची आयुष्यामध्ये की तुम्ही कधीही खोटं बोलायचं नाही. असं केल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये तुमचंच खूप नुकसान होतं. का तर आपण खरं बोलतो ते आपल्या लक्षात राहतं आणि आपण जे खोटं बोलतो ते आपल्या लक्षात राहत नाही. त्यामुळं आपण पकडले जातो की आपण खोटं बोलत आहोत. त्यामुळं खरं बोलायचं, का तर खऱ्याचा मार्ग हा नेहमी सत्याचा मार्ग असतो आणि जसं खरं टिकतं तसं खोटं टिकत नाही. त्यामुळं खरं बोलायचं, आपली नीतिमत्ता साफ ठेवायची.
दुसऱ्याकडून अपेक्षा करायची नाही. आपलं आयुष्य आपण स्वतः घडवू शकतो, इतर नाहीत. त्यामुळं आपलं मन शांत स्थिर असणं खूप गरजेचं आहे. तुम्ही जेवढे शांत मनाने निर्णय घ्याल तेवढे तुमचे निर्णय अगदी बरोबर असतात. त्यामुळे आयुष्यामध्ये तुम्ही कधीही संघर्ष करताना चिडचिड करायची नाही, घाई गडबड करायची नाही. शांतपणे सगळ्या बाजूनी विचार करून तुम्ही निर्णय घ्यायचा, तरच तुमचं आयुष्य सुंदर आणि छान होऊ शकतं. त्यामुळे आयुष्यात मनशांती असणं खूप गरजेचं आहे. आयुष्यामध्ये तुम्हाला सुख आणि समाधान पाहिजे असेल तर तुम्ही तुमच्या घरातील व्यक्तींवरती मनापासून प्रेम करा, त्यांना वेळ द्या. घरामधील मुलांना वगैरे तुम्ही वेळ द्या, त्यांच्या अडीअडचणी समजून घ्या. का तर परिवार हीच आपली संपत्ती असते, ना की पैसा आणि प्रॉपर्टी. तुमच्याकडं भरपूर पैसा आहे, पण तुमचा परिवार जर तुमच्याजवळ नसेल तर त्याचा काहीच उपयोग होत नाही. त्यामुळे तुम्ही प्रॉपर्टीबरोबर, पैशाबरोबर तुमचा परिवारही सांभाळला पाहिजे. त्यामुळं आपल्या घरातील व्यक्तींवरती प्रेम करा, त्यांना तुम्ही मनापासून आपले प्रॉब्लेम शेअर करा, त्यांचे ऐकून घ्या. ह्याच्यातून नक्कीच एक दिवस कुठल्याही अडचणीवरती मार्ग निघतो. त्यामुळं घरातील व्यक्तींना प्राधान्य द्या, ना की बाहेरच्या व्यक्तींना. त्यामुळं आपले घरातील नातेसंबंध सुधारण्यास मदत होते आणि आपण एकामेकावरती अवलंबून राहून एकामेकामधील प्रेम वाढतं. त्यामुळं आपलं नातं सुधारतं. आणि आपल्या आपलं घर जर शांत असेल, आपलं घर ज घरातील माणसं जर सुखी आणि समाधानी असतील तर आपल्याला ह्या जगामध्ये कधीच कोणी हरवू शकत नाही किंवा बाहेरील शत्रू तुम्हाला त्रास देऊ शकत नाही. का तर घरातील व्यक्ती जर तुमच्या पाठीमागे उभे असतील तर तुम्हाला कुणालाही घाबरायची गरज नाही. त्यामुळं आपल्या घरातील माणसांना खूप खूप म्हणजे खूप महत्त्व द्या. का तर आपल्याला तेच आपल्या पडत्या काळामध्ये आपल्याबरोबर असणार आहेत हे आपण लक्षात ठेवायचं. त्यामुळं ही पण गोष्ट खूप महत्त्वाची आहे. घर सुखी तर आपण सुखी. त्यामुळं स्वामींनी नेहमीच म्हणतात की तुम्ही शांत राहा, शांत मनाने विचार करा, चांगल्या लोकांच्या संपर्कात राहा, त्यांच्याकडून चांगले आत्मज्ञान प्राप्त करा. त्यामुळं तुमच्यामध्ये बदल होण्यास सुरुवात होते. तुम्ही शांत होता, तुमचं मन शांत होतं आणि शांत मनाने घेतलेले निर्णय कधीच चुकत नाहीत. त्यामुळं तुम्हाला कधीही आयुष्यात पस्तावायची वेळ येत नाही.
आणि एक गोष्ट म्हणजे गरिबांना किंवा गरजू लोकांना तुम्ही मदत करा, जेणेकरून तुम्हाला त्याचं पुण्य प्राप्त होईल. ह्या जगामध्ये खूप अशी लोकं आहेत की त्यांना खरंच खूप आपल्या आपल्या मदतीची गरज आहे. अन्नासाठी म्हणा किंवा कपड्यांसाठी म्हणा किंवा त्यांना कुठल्याही स्वरूपामध्ये तुम्ही नक्कीच मदत करा. त्याच्यामुळं पण तुम्हाला तुमची आत्मिक समाधान लाभतं. का तर आपण एखाद्याची मनापासून जर मदत केली तर आपल्याला खूप छान वाटतं. तर मग ही एक जगातली आपण एक अशी गोष्ट आहे की ते करू शकतो. आणि ह्या जगामध्ये आपण जाताना काहीच घेऊन जाणार नाहीत किंवा आपण जे कमवलं आहे ते सगळं इथं ठेवून जाणार आहोत. त्यामुळं शांत मनाने सगळे निर्णय घ्यायचे, गरजूंना मदत करायची. तुम्हाला जेवढी होती तेवढी नक्कीच तुम्ही करू शकता. जास्त नाही करता आली तर काहीही प्रॉब्लेम नाही. तुम्ही थोडीशी जरी मनापासून केली तरी ती स्वामींपर्यंत पोचते आणि स्वामी त्याचा पण त्या पण पुण्याचा तुम्हाला आशीर्वाद देतात की माझा भक्त आहे की जो त्याच्या थोड्याशा पैशामधून पण माझ्या मदत करतोय गरजूंना, हे स्वामी बघतात. त्यामुळं हे असं काम करत राहायचं. त्यामुळं तुम्हाला खूप छान वाटतं आणि मेन म्हणजे तुमच्या मनाचं समाधान होतं. आणि आपल्या स्वतःच्या मनाचं समाधान हे इतरांवर अवलंबून न राहता आपल्या स्वतःच्या कर्मावरती अवलंबून राहतं किंवा आपल्या कर्तृत्वावरती अवलंबून राहतं. त्यामुळं आपल्याला ह्या जगामध्ये कुणालाही घाबरायची किंवा आपण वाईट कर्म करत नाही, त्यामुळं कुणालाही घाबरायची गरज पडत नाही. आपल्याला खूप छान वाटतं, खूप आनंदी वाटतं. तर हे असे छोटे छोटे उपाय तुम्ही नक्कीच करून बघ करून बघा. बघा तुमच्या आयुष्यामध्ये किती फरक पडतो. तुम्हाला जर माझे असे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.